शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा जो विषय आहे तोही हाताळायचा आहे. त्यामुळे आता एक पंधरा दिवसामध्ये एक समिती गठीत होईल आणि समितीचा अहवाल आल्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल निर्णय घेतला जाईल. त्याचबरोबर जुनं जे कर्ज आहे नवीन देण्याच्या संदर्भात देखील किंवा जुन्याचं पुनर्गठन करण्यासंदर्भात देखील या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक होईल आणि त्यामध्ये तोही चर्चा होऊन निर्णय होईल.
बघा शेतकरी मित्रांनो, देशातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. सरकारने घोषित केलेल्या नव्या जसे की शेतकरी कर्जमाफी योजनेनुसार पात्र शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे. महागाई, नापिकी, नैसर्गिक आपत्ती आणि कर्जाच्या जसं की ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांसाठी ही एक नवीन आशेची जशी किरण या ठिकाणी ठरत आहे. चला तर मग आपण याबद्दल सविस्तर माहिती कर्जमाफीबद्दल पाहून घेऊ. त्याआधी जसं की तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर बघा, कोणत्या जिल्ह्याची कर्जमाफी होणार आहे आणि कोणत्या पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, अपात्र शेतकरी हे कसे ओळखायचे, तर चला बघून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्य का कारण म्हणजे योजनेचा का सुरुवात करण्यात आली. शेतकरी हा आपला देशाचा कणा आहे. जसं की मागील काही वर्षापासून हवामानातील बदल, पावसाचे अनियमित प्रमाण, कीड रोगांचा प्रयोग, मार्केटमधील जसं की अस्थिरता आणि सरसकट कर्जाचं ओझ यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. कर्जाचे जसे की व्याजातून व्याज फेडत असताना मूळ रक्कम फेडणे ही त्या ठिकाणी अशक्य झाले आहे. यामुळे राज्य सरकार किंवा केंद्र सरकार वेळोवेळी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना या ठिकाणी आणत असते. यंदाही कर्जमाफी योजना विशेष आणि कारण यामध्ये दोन लाख रुपयेपर्यंतची पीक कर्ज या ठिकाणी माफ केले जाणार आहे. लघु व सीमांत शेतकऱ्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. यादी जसे की डिजिटल स्वरूपात या ठिकाणी जाहीर केली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कोण पात्र या ठिकाणी आणि कोण अपात्र, कर्जमाफीसाठी या योजनेचा लाभ कोणाला मिळेल, खालील जसे की निकषांवर या ठिकाणी ठरणार आहे. तर निकष आता पाहून घेऊया. जसे की लघु व सीमांत शेतकरी ज्यांच्याकडे पाच जसं की एकरपेक्षा कमी जमीन अशी या ठिकाणी या योजनेसाठी शेतकरी पात्र ठरणार आहे.
त्याचप्रमाणे
आणि दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस दरम्यान घेतलेले पीक कर्ज किंवा जसं की अल्प मदतीचे कर्ज ज्यांनी घेतले असेल ते या ठिकाणी पात्र असे ठरणार आहे. जसे की कर्ज राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँक किंवा ग्रामीण जसं की बँकांमधून घेतलेले असणे या ठिकाणी आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी कर्ज जसं की थकवलेले असणे या ठिकाणी सुद्धा आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे आधार कार्ड व बँक खाते आधार कार्ड बँकेशी लिंक असणे या ठिकाणी गरजेचे आहे. आता जसं की पाहूया कर्जमाफीची यादी नेमकी कशी पाहायची. शेतकऱ्यांना आता जसं की तहसील कार्यालयाचा चकरा माराव्या या ठिकाणी लागणार नाहीत.
सरकारने डिजिटल यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. तर यादी पाहण्यासाठी संबंधित जसं की राज्य शासनाच्या अधिकृत पो पोर्टलवरती तुम्हाला या जसं की जायचे आहे आणि डी जसं की महाडीबीटी कृषी महाराष्ट्र गव्हर्नमेंट या वेबसाईटवर आहे मित्रांनो. याची कर्जमाफी लाभार्थी यादी दोन हजार पंचवीस अशा जसं की पर्याय या ठिकाणी दिसेल, तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. जसं की आपला जिल्हा, तालुका व आपले गाव या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आहे. आधार क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक टाकून तुम्ही त्या ठिकाणी तुमचे नाव शोधू शकता. यादीत जर तुमचे नाव दिसले तर कर्जमाफी तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के मिळणार आहे. आता या ठिकाणी जसं की व्यवस्थित पाहून घ्या किती रक्कम या ठिकाणी माफ होणार आहे. एक शेतकऱ्याला कमाल दोन लाखपर्यंतचे इथं कर्ज माफ होणार आहे आणि त्यांची कर्जमाफीची रक्कम इथे माफ होणार आहे. त्यापेक्षा कमी असेल तुमची रक्कम कर्जाची तर संपूर्ण रक्कम या ठिकाणी माफ केली जाईल. तर जास्त असेल तर यावेळी दोन लाख रुपयेपर्यंतची क या ठिकाणी तुम्हाला कर्जमाफी इथं होणार आहे. उर्वरित रक्कम शेतकऱ्याला या ठिकाणी परत करावी लागेल. आता पाहून घ्या योजना नेमकी कधीपासून या ठिकाणी लागू करणार येणार आहे. सरकारने याबाबतची अधिकृत अधिसूचना जून दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी जाहीर केलेली आहे. जुलै दोन हजार पंचवीसपासून इथं प्रत्यक्ष रक्कम माफी सुरू होईल आहे. जसे की ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण केली जाणार आहे. आता या संबंधित जसं की तुमच्यासाठी मदतीचे हेल्पलाईन सुद्धा पाहून घ्या. शेतकरी टोल फ्री हेल्पलाईन या ठिकाणी चालू करण्यात आली आहे. जो नंबर आहे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही येथे कॉल करून आपल्या अर्जाची जसे की स्थिती विचारू शकता. या यादीत नाव आहे का हे सुद्धा तुम्ही विचारू शकता. ऑनलाईन फॉर्म इथं भरायचा जसं की तुम्ही म्हटलं तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही माहिती बघू शकता, पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत, जर तुमचं नाव यादीत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की अपात्र आहे आपलं नाव आहे, जसं की पुनर्निर्वेदन या ठिकाणी तुम्ही करू शकता. यासाठी लागणारे कागदपत्रे पाहून घ्या. आधार कार्ड सात बारा, उतारा, बँक पासबुक, कर्ज घेण्याचा पुरावा जसे की बँकेचे जसं की स्टेटमेंट किंवा सर्टिफिकेट आणि तुमचा मोबाईल नंबर. आता पाहून घ्या शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचा जसं की टिप्स इथं जसं की फसव्या कॉल्स पाहून तुम्ही जसं की सावध राहा. कोणी जसे की खाजगी व्यक्ती तुमचं कर्ज माफ करून देऊ शकत नाही. फ जसं की फॉर्म फक्त अधिकृत वेबसाईटवरूनच तुम्ही भरू शकता. तुमच्या जसं की बँक खाते, पी एम किसान योजना किंवा डी बी टी योजनेसाठी जसं की सक्षम असलेले या ठिकाणी असणं आवश्यक आहे. बँकेकडे तुमची माहिती अपडेट करून ठेवा. Mobile number, Aadhaar card, bank passbook जाणून घेऊन जसं की कर्जमाफीचा खरा फायदा. ही योजना जसं की केवळ कर्जमाफीसाठी नाही तर शेतकऱ्याला जसं की आत्मनिर्भर बनवण्यासाठी एक प्रयत्न आहे. जसं की कर्जमुक्त झालेल्या शेतकरी नव्या हंगामासाठी या ठिकाणी तयार होतो. आधुनिक शेतकरीचे इथं पद्धतीने वापर केला जातो. योजनाशिवाय शेती करू शकत नाही. आपलं जसं की आयुष्य आणि उत्पन्न या ठिकाणी सुधारतो. या आता कर्जमाफी योजनेचा संपूर्ण व्हिडिओचा आपण निष्कर्ष पाहूया. शेतकरी हा देशाचा आधारस्तंभ आहे. शेतकऱ्याचा हा निर्णय यामुळे लाखो कुटुंबांना दिलासा मिळत आहे. दोन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी ही केवळ योजना नसून शेतकऱ्याला नवा जसं की सुरुवातीचा एक टप्पा आहे. तुमचं नाव यादीत आहे की नाही नक्कीच तपासा आणि पात्र असाल तर सर्व कागदपत्रासह अर्ज भरा. ही सवी जसं की भविष्य या ठिकाणी बदलणाऱ्या एक मदत करेल. ही अशी महत्त्वाची माहिती शेतकरी मित्रांनो कर्जमाफी संदर्भातील होती. तर तुम्ही किती लाखापर्यंत कर्ज उचलला आहे तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली ह्या शेती संदर्भातील, कर्जमाफी संदर्भातील, पेरणी कशी करायची या संदर्भातील जर का तुम्हाला पाहायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला जो दिलेला बेल नोटिफिकेशन आहे त्या बेल नोटिफिकेशनला प्रेस करून महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन तुम्हाला इथं प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून अशीच महत्त्वाची व्हिडिओ डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.